नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
म्हैसाळ येथील मुस्लिम समाजाच्या चेअरमनपदी नव्याने निवड झाल्याबाबत सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. समाजाची प्रगती व उन्नतीसाठी काल बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी मौजे म्हैसाळ, तालुका मिरज येथे नूतन चेअरमनपदी फिरोज नालसाब मकानदार यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल जनाब फिरोज नालसाब मकानदार यांचा पुष्पहार अर्पण करून समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी शकील मुजावर, रमजान फकीर, अस्लम मुचुंडे, शकील मोमीन, अशफाक मुचुंडे, नासिर मुलानी, वसीम बुबनाळे, अमीर झामरे, शहीद मुचुंडे, बंडू मुचुंडे, अस्लम मोमीन, तौफिक मोमीन, रिजवान मोमीन, सुजुल मुल्ला, ताहिर शेख, जावीद बशीर पटेल, तौफिक मोमीन आणि अस्लम मोमीन या प्रसंगी उपस्थित होते. या सर्व कुटवाडे, मकानदार, मोमीन आणि मुजावर परिवार, मुस्लिम जमात म्हैसाळचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. टीव्ही न्यूज मराठीचे रमजान कुटवाडे यांचा हा रिपोर्ट.
आज म्हैसाळ, तालुका मिरज येथील मुस्लिम जमातमध्ये फिरोजभाई नालसा मकानदार यांची सर्वानुमते या म्हैसाळ ठिकाणी मुस्लिम समाजाच्या चेअरमनपदी त्यांची निवड झाली आहे. त्याबद्दल पूर्ण समाजाच्या वतीने अल्फता असोसिएशन, अल अमीन असोसिएशन, पूर्ण मुस्लिम समाज असेल यांच्या वतीनं फिरोजभाईंचं या ठिकाणी सन्मान करतोय. त्याचबरोबर आमचे पत्रकार टीव्ही नाईनचे रमजानभाई यांच्या वतीने त्यांचा सत्कार करत आहे. फिरोजभाईंच्या कामात सर्वतोपरी मुस्लिम समाज मदत करेल. त्यासोबत मुस्लिम समाजाचे पुढचे काही प्रश्न असतील ते फिरोजभाई तातडीनं सोडवतील, करतील किंवा आणि काही अडचणी असतील त्या फिरोजभाई मकानदार पूर्णपणे आणि निष्ठेने काम करतील, यात काही शंका नाही. फिरोजभाईंना पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. स्टॉप कर.
फिरोज भाई का हम मुस्लिम जमात के तरफ से स्वागत करते हैं और शुक्रगुजार करते हैं चेयरमैन पद के वास्ते. मैं रमजान कुटवाड़े म्हैसाळ, हमारे मुस्लिम जमात के तरफ से फिरोज मकानदार की चेयरमैन पद नियुक्ति हुई है. हम सभी साथी इनका शुक्रगुजार करते हैं और म्हैसाळ के अंदर जो अभी फिरोज भाई चेयरमैन हुई, इनको कर्तव्यगार कामगिरी अच्छी है. इनको इंशाल्लाह सभी मुसलमानों अ, साथी हमें सपोर्ट है.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.